या मला लगी बसते बरं का, भरते लगी. बाई, लय वाईट गरम होतं इथं. कूलर लावला ना नाही झोप येते रे, म्हणून कूलर लावायचं बंद केलं मी आता. नशिबाची गाडी होती रे, आपली डायबांग गाडी झाली त्या गाडीवर आणि 3 ट्रिपा मारायला लागलेच मला. हे जड आहे बरं.
कोरमा आहे ना.
कोरमा आहे कोरमा. मी राजस्थानचं बघत होतो आमची ट्रिप आपली एक वर्ष आधीची, एक नाही 2 वर्ष झालं झालं रे, 2-2.5 वर्ष पूर्ण व्हायला लागलं.
कोण बघत? हा, 2 वर्ष झाले.
वैरण टाकावं नाही का, पण यांनी वैरण खाल्लीच नाही. यांनी कडबा टाकला होता त्याला, मी त्याला पण टाकला होता, फक्त गोड्याने चांगलं खाल्ले. जरा याला धुवायला लागेल रे, मळलं राहिलं, मळून घ्या ते वासरू. तिघांना धुवायला लागणार आहे सेपरेट. गोड्याचं लय केस वाढते झालं हो बाई. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 10 वाजलेले आहे. जस्ट मी आत्ता गोट्यावर आलो. म्हणजे यांना ना वैरण टाकावं नाही का, पण यांनी वैरण खाल्लीच नाही. यांनी कडबा टाकला होता त्याला, मी त्याला पण टाकला होता, फक्त गोड्याने चांगलं खाल्ले. जरा आहे ना कालच पळून आलेत ना, जरा थोडं जरा फ्रेश व्हायला वेळ लागेल यांना. जरा त्यांना धुवायचं प्लॅनिंग करू अजून, आज नाही तर उद्या. आज जरा मला 2-3 काम आहे त्याच्यामुळं नाही होणार पॉसिबल, बट उद्या त्यांना धुवून काढू सगळ्यांना. त्यांना ना हे मॅक्स मलम लावायचं, कारण की ना ते पायाला लागले त्यांच्या काल राव. हा मलम आणलं मी मेडिकलमधून, त्यांना मलम लावून दे दोघांना. या मलमने लगी बसते बरं का, भरते लगी जखम बिखम. बापरे. ओके पुन्हा त्यांचे माशा बिशा पण नाही बसत, व्यवस्थित राहते. ओके.
बराच वेळ थांबलो होतो इथं मी, एक दीड एक तास. एकाला भेटायचं होता, तो आला होता, एक माझा मित्र आहे, पण त्या व्हिडिओ नाही काढता येते, त्याला आज होतं लई. मग 1.5-2 तास तिथं थांबलो होतो गोट्यात. त्यामुळे थोडं एक दुसरं काम होतं म्हणून मी शूट पण नाही केलं. यांना मग आहे ना पाणी पाजून आहे ना कडबा टाकून दिला आणि डायरेक्ट आत बांधली यांना आणि पंखा चालूच ठेवला यांचा. मग लय वाईट गरम होतं इथं. कूलर लावला ना डायरेक्ट झोप येते रे, म्हणून ते कूलर लावायचं बंद केलं मी आता. अंग जड होतं जास्त मला त्यांनी. ओके, त्याला इमॅक्स मलम लावला सकाळी मी याला. कमी त्या इमॅक्स मलम नाही ना माशा पण नाही बसत आणि जखम लवकर भरून निघते. तावडत जायचं आहे, त्याच्या आधी वैभवकडे काम आहे माझं, त्या संदर्भात त्याला भेटायचं राव.
1 hour later.
तुझं झालं कुठं काय बघ तू? हा,
तुम्हीच काय तुम्हाला विचारा.
<laughs> अरे 500 रुपये माझ्या फाईन मारला इथं, साईड मिरर नाही गाडीला म्हणून.
तू फिर फिर कुठं राहणार?
काय राव, गावातल्या गावात हिंडायचं का नाही बुवा माणसांनी? वैभव सिंग इन माय गाडी.
त्यांना त्यांना गाव बिव काय नाही. बऱ्याच दिवसांनी vlog मध्ये बघितलं असेल नाही का?
मग मी राजस्थानचं बघत होतो आमची ट्रिप आपली एक वर्ष आधीची.
कोण बघत? <laughs> हा, 2 वर्ष झाले.
एक नाही 2 वर्ष झालं झालं रे, 2-2.5 वर्ष पूर्ण व्हायला लागलं. कॅन चौकात घे, कॉफी घेऊ मस्त, नाही थंड पिऊ काहीतरी.
2,000 years later.
साधारण आता आहे ना एक 4 वाजा आलेत, 2:30-2 वाजता गेलो तुम्ही तावड्यात. आत्ता जस्ट आलो गोट्यात. तसं आहे ना मी ना कुट्टीवाल्यापाशी पण गेलो. कुट्टीवाल्याने एक मक आपल्याला घेतलं का त्याला भुशाचं पोतं, एक कोरमा आणि 30 किलो मका घेतली. रान कापायला जास्त कॅपॅसिटी नाही राहिली, एवढं ऊन लागते. ऋषीची गाडी आणतात ती पोरं, म्हणलं आता ऑनलाईन पैसे पाठवले. काय गोट्यात थांबलो राव. याला सकाळचा गाठ टाकला होता मी इथला. गाठा नाही चांगला आहे कडबा, साला कडबा नाही खात, पाला पाला नाही खात हा, फक्त बुडकं बिडकं खातंय. आणि हे पण तेच करतंय, पण यांनी खाल्ले आज, यांनी सगळं खाल्लंय. याला असं ते गाठ आणि तेच टाकून गेलो रे, यांनी व्यवस्थित खाल्लं आज. असं खाणं जरा याला धुवायला लागेल रे, मळलं राहिलं मळून घ्या ते वासरू. तिघांना धुवायला लागणार आहे सेपरेट. गोड्याचे लय केस वाढते झालं बघ बाई. आयला रे, एवढी केस काढायला चांगले 2-3 महिने लागले आम्हाला, तरी केस नाही निघले जाऊन. ओके, फुटल्या भरून घेईल बरं का. <laughs> नशिबाची गाडी होती रे, आपली डायबांग गाडी झाली त्या गाडीवर आणि 3 ट्रिपा मारायला लागलेच मला. हे जड आहे बरं.
फॉर्म आहे ना.
कोरमा आहे कोरमा. ही मका.
पाणी पण संपलं राव. नेमकं बॅरल आहे इथं आणि याच्यात पण पाणी भरलं पोरांनी. तर मस्त गार पाणी प्यायला लागेल भेटन. पाणी घेऊन येतो डायरेक्ट आता. 4 वाजले राव आता, नाही 5:30 वाजता येत आता वाटत. कुट्टी करता यायचं होतं राव मला, पण गेलोच नाही मी. आणि आणलेली कुट्टी टाकून देतो ना याच्यात ड्रममध्ये, नाही तिथं वास मारते ना लय ठेवल्यावर. 4 वाजून 20 मिनटं आल्यात, घरी आलो जस्ट. आत्ता वाट्यातून पाणी न्यायला लागलं आपल्याला वासरांना. तेव्हा 5:30 वाजता डायरेक्ट घरी आले. जेवण करायला कढी भात आहे आणि भाकर आणि भाजी.
2,000 years later.
येते का नाही पाणी येत येते येते. नाही शिल्लक नव्हतं राव, हे थोडंच पाणी होतं. आंबोल पण नसतं भिजले आणि म्हणून कॅन्ड बस कॅन्ड आणायला लागलं. ओ चांगला आहे ना पाला आहे ना, यांच्या तोंडा पुढं टाकला डायरेक्ट. भूक लागली ना बराबर खाते ती. मी काय करतो माहिती आहे, आम्ही काय करायचं पहिले डायरेक्ट काढला ना पेंटी चारली ना आणि पाला पाला खात होती, मग असं फेकून द्यायचं कडला. खरं तर पाल्यामध्ये कसे मला बऱ्याच जण लोकांनी असे कमेंट करून नाही का कमेंट पण केली, बऱ्याच जणांनी असे ओळखीचे आहेत ना सांगायचं मला की कसं चारताय तुम्ही, चुकीचं चारताय. मग आता हे असं करतोय आम्ही. आता याचं नेमकं ना हा या साईडचा पाय जरा लागलं राव त्याला, त्याला पण लागलेलं आहे, थोडं लंगत होती आहे तिथे म्हणून ना 10-15 दिवस आराम द्यायचा आहे आता याला. ह्याला डायरेक्ट 15 दिवसानंतर झोपायचं आपण, आणि त्याला आता 15 दिवसानंतर आपलं प्लॅनिंग वेगळं आहे. याचं नियोजन आम्ही एकदम व्यवस्थित वेगळं करणार आहे. आता याचं वेगळं करणार आहे. आता फोडून झोपायचे प्लॅन आहे आमचे दोघांचे. खुन्नसला आहे ना आंबवून टाकतो याला आहे ना, दोघांना सगळ्यांना आंबवून टाकायला लागेल ना. पण याचं एक औषध आहे ते आपा बसले चारून घेतो याला. सर मुन्ना खाली उतर, सर खाली उतर, सर चल खाली ये, सर चल. चांगला मस्त येतो 10-15 15-15 दिवसाचा गॅपने जर पळावलं नाही याला चांगला मस्त असतो हा. याचं जरा फक्त तोंड पाडून ये हे वासरू.
जवळपास आता आहे ना 7 वाजून 10 मिनटं आल्यात. सगळं उरकलं मी, इथं बसलो होतो थोड्या वेळ निवांत. चला, लय वाईट बोर झालं आज. आज बऱ्याच वेळ काम होतं वैभव का तिथं ते बसलो होतो सकाळपासून. इथं आलो, सगळं वासरांचं केलं, बाहेरचं पण जाडून घेतलं मी, येऊन आतलं पण घेतलं व्यवस्थित. यांना मका टाकून दिली, त्यांनी इथं खाल्ली पण. हा हळूहळू खातो, हा खाईन तो हळूहळू करून. गोड्या पण टाकून दिलेली. मका भरपूर आहे आपल्याकडं. बघ, कुठे आणलेली डायरेक्ट आपण घरी फ्रेश होऊन परत येऊ.